नमस्कार, मी विजय कांबळे, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत बिग बॉसच्या जे कंटिन्यू झालेले आहेत त्यांच्यासाठी आपण आज आलो आहोत. आज बिग बॉसमध्ये ते त्यांनी गाजवलेलं आहे जी किलर गर्ल आज आपण बघत आहात, ऐकत आहात. तर समोर आहे जान्हवी किल्लेकर.
हॅलो, नमस्कार.
कसं वाटतं आज जान्हवी किल्लेकर आज मी आज बिग बॉसमधून बाहेर आले, तुम्हाला काय तुमची प्रतिक्रिया आहे या बाबतीत?
हम्म. <laughs> खरं तर खूप आठवण येते बिग बॉसच्या घराची, पहिली गोष्ट म्हणजे. पण खूप आनंद पण आहे की मी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तो प्रत्येक क्षण बिग बॉसच्या घरातला जगले, प्रत्येक गोष्ट केली जे करायला पाहिजे होती, सगळं केलं, सगळं केलं.
बरोबर बरोबर.
सो मी खूप सॅटिस्फाईड आहे.
बिग बॉसच्या जाण्याच्या आधी आणि बिग बॉसमध्ये आल्यानंतर याच्यात तो तुम्हाला फरक तो जाणवलेला आहे, तो तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला तो कामाला येणार आहे का, काय शिकवण मिळाली काय?
100%, 100%. जी बाहेरच्या जगाने बघितलेली रडकी जान्हवी होती ती आता कॉन्फिडंट जान्हवी झाली आहे. त्याच्यामुळे हा जो कॉन्फिडन्स माझ्यात आलाय तो फक्त बिग बॉसच्या घरामुळे आलाय की आता मी माझ्यासमोर कितीही प्रॉब्लेम्स आले तरी मी त्यांना टक्कर देऊ शकते. ही शक्ती मला बिग बॉसच्या घराने दिली आहे.
आणि जेव्हा तुमच्याकडे प्रत्येक वेळोवेळी तुम्ही टास्क आलेला आहे तो तुम्ही असं मनापासून तर तुम्ही खेळलेले आहेत, पण असं पण तुम्ही प्रेक्षकांचं मन पण जिंकलेलं आहे, वाईट मन पण झालेलं आहे याच्यामध्ये, तरी सुद्धा तुम्ही खंबीर उभे राहिले.
हो.
पण याच्यानंतर तुम्हाला काय जाणीव होत होती की मी मी काय करते काय नाही, प्रत्येक म्हणजे याच्या वेळोवेळी तेव्हा तुमची काय हे होती अवस्था होती?
खूप विचलित मन होतं की बरोबर करतोय का, चुकतोय का, माहित नाही ना, कोण सांगणार नाहीये.
बरोबर
त्यासाठी शनिवारची विकेंडच्या वाराची रितेश सरांची वाट बघावी लागायची की हा आठवडा आपण काय केलंय, आपण कुठे चुकलोय, आपण कुठे वाईट दिसलोय, हे चुकीचं झालंय, हे बरोबर झालंय.
बरोबर बरोबर
या गोष्टींसाठी रितेश सर एकमेव माध्यम की तेच सांगायचं किती चुकलोय, किती बरोबर आहे.
बरोबर
मग तेव्हा जाऊन आत्मपरीक्षण करायला लागायचं.
बरोबर
हे 2-3 वीक चाललं, पण नंतर कळलं की कुठे चुकतंय कुठे बरोबर आहे. हे आपल्याला रोजच्या रोज आपलं आत्मपरीक्षण करणं जास्त गरजेचं आहे की टास्क खेळलोय पण कसा खेळलोय.
बरोबर.
टास्क जिंकणं महत्वाचं नाहीये, आपण टास्क कसा खेळलोय, लोकांना कसे दिसलोय हे महत्वाचं आहे.
ज्यावेळी एक एक जेव्हा टास्क चालू असतो, पण जेव्हा बिग बॉसमध्ये तुम्ही हे जे टास्क होते की तुम्हाला असं काही जाणवलं का की मी कुठला स्ट्रॉंग जो आहे तो तुमच्या अविस्मरणीय राहणार, असा कुठला टास्क आहे की जेणेकरून तुम्हाला त्याच्यात तुम्हाला पदवी पण मिळाली आहे किलर म्हणून, तर असा कुठला आहे असा?
असे 2 टास्क आहेत सगळ्यांना माहिती. एक तर छत्रीवाला टास्क होता ज्याच्यात ती छत्री ठेवायची होती, त्याच्यात तर मी तिघांच्या विरोधात एकटी लढत होती, तर तो सूरज होता माझ्यासमोर.
येस, बरोबर
सो तो टास्क एक अविस्मरणीय आहे. आणि दुसरा लगोरीवाला टास्क ज्याच्यात सूरज आणि मीच आम्ही दोघंच भिडलेलो.
बरोबर
सो ते टास्क असे जिथे मला ते टास्क क्वीन हे नाव पडले की यार मी जबरदस्त ते टास्क खेळले आणि मी खूप मनापासून खेळले. त्याच्या मागे इंटेन्शन माझं काहीच नव्हतं की यार मी हिट होईन, हे होईन, ते होईन, काही नाही.
बरोबर.
तो टास्क आहे आणि मला खेळायचं आहे. लढो या मरो हेच माझं एकमेव टास्क खेळतानाचं इंटेन्शन असायचं आणि मी तेच करायचं. आणि
आता पुढे पुढे जाऊया. काही असे जे शेवटच्या स्थळी जे शेवटच्या 10-15 दिवस होते, तर मी वर्षाताईंची भरपूर सेवा करायला लागले. ते तुम्हाला असं वाटतं की जाणवलं असेल की याच्या मागे जे मी केलं ते आता मी सगळं परतफेड करते, चांगलं काम करू किंवा एक प्रेक्षकाच्या मनात चांगली जागा तयार करू, असं का त्यावेळी वाटलं?
<laughs> अजिबात नाही वाटलं मला. किंवा हे असं करून काहीतरी सिम्पती गेम करणारी जान्हवीच नाहीये.
बरोबर आहे.
मग जसं जर सिम्पती गेम करायची असेल तर माझ्याकडे भरपूर कारण होते सिम्पती गेम.
शेवटी हा खेळ आहे.
शेवटी हा खेळ आहे. आणि एक दिग्गज ताई माहिती आहे, वर्षा उसगावकर हे खूप मोठं नाव आहे, पण ते मोठं नाव का झालंय, त्यांनी आयुष्यात काय काय केलंय ह्याची बॅक स्टोरी मला माहीत नव्हती.
बरोबर.
जेव्हा आम्ही बसलो, गप्पा मारल्या, त्यांनी जान्हवी काय आहे, जान्हवीचं बॅकग्राऊंड काय आहे, जान्हवी कुठल्या घरातून आली आहे, ते तेव्हा ते माझ्या बाबतीत इमोशनल झाल्या.
बरोबर.
मी त्यांचं सगळं ऐकलं तेव्हा मला कौतुक वाटलं की बापरे, त्यांनी पण खूप काही काही स्ट्रगल केलंय, इझिली नाही मिळालंय त्यांना. मग ते वाढलेली एक रिस्पेक्ट आणि त्यांना वाढलेलं माझ्याबद्दलचं प्रेम, कुतूहल.
एक तुम्हाला बोनस पॉईंट भेटला असा झाला.
हा, आणि मी पाय चेपणं ह्याच्यापेक्षा त्यांनी मला हक्काने सांगणं, जान्हवी माझे आज पाय दुखतात, माझे पाय दाबून, त्यात फरक आहे.
एक एक म्हणजे एक मला सेवा, आईची एक सेवा करण्यासारखी तुम्हाला मिळाली.
हा, पण ते हक्काने सांगत होत्या मला, जान्हवी आज पाय दुखतात, मला पाय दाबून दे.
बरोबर
ते हक्क आहे, त्यात काही शो ऑफ नाही आणि त्याने काय मिळणार आहे.
आहे. बिग बॉसच्या घरामध्ये एक तुमच्याकडे स्ट्रॉंग कंटेस्टंट होती ती निक्की.
हो.
तर निक्की आणि तुमच्यामध्ये तुम्ही असे कुठले तुम्ही जे म्हणजे चक्रव्यूह किंवा एक तुमचे ती स्ट्रगलिंग काय आपल्या याच्यापुढे हिच्यासमोर कसं वागायचं, हिच्यासमोर काय करायचं, ती आपल्याला काय फेस करू शकते, तर आपण तर तेव्हा तुमचे काय प्लॅनिंग चालायचे?
नाही नाही नाही, छे छे, काहीच प्लॅनिंग नाही. म्हणजे माझं आणि निकीचं भांडण ना, छे छे छे, का आम्ही दोघीही तापट, त्याच्यामुळे ती ज्या लेवलला भांडते त्याच लेवलला मी पण भांडते.
हा, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे काही ठरवून असं काहीच केलं नाही. ठरवून काहीच ठरवलं असतं तर मग ते गडबड झाली असती.
बरोबर.
ठरवलं काहीच नाही. ती जे पॉईंट सुरू करेल, फक्त त्याच्यानंतर मी जेलमधून आलेले, त्याच्यामुळे मी मुद्द्याने भांडत होते, अपशब्दाचा वापर न करता भांडत होते.
बरोबर. बरोबर.
आणि तिला माहिती जान्हवी काय बोलल्यावर जान्हवी चिडते, पण नंतर जो माझा तो बदल आलेला होता त्याच्यामुळे ती कितीही काही मला वाईट बोलली तरी मी मुद्द्यानेच भांडत होते तिच्याशी, मी ते मुद्दे सोडून भांडत नव्हते.
बरोबर. बरोबर.
तर हा फरक होता जान्हवीच्यात, पण भांडण तेवढंच होतं.
तर त्याच्या पुढे आपण जाऊया की ज्यावेळी आपले 6 जेव्हा तुम्ही होते, जेव्हा तुमचा शेवटचा म्हणजे पॉईंट होता, तेव्हा इथे भाऊनी जेव्हा तुम्हाला ऑफर दिली, म्हणजे तुम्हाला सर्वांनी ऑफर दिली की अशी अशी कॅश आहे, जसं आहे, तुम्ही पहिल्याच पॉईंटला तुम्ही हा का नाही बोलले, तुम्ही सेकंड पॉईंटला हा बोलले, याचं कारण काय?
सगळ्यांना ऑफर.
म्हणजे काय विचार घेतला त्यावेळा का असं काय म्हणजे?
ऑब्व्हियसली विचार करण्याची गोष्ट आहे ना.
बरोबर, ते पण बरोबर आहे.
गेम थांबवायचा आहे तुम्हाला तिथे. आत्तापर्यंत जो एवढा मोठा प्रवास केलाय तो गेम थांबवतीयस ना तू, तो बजर दाबून मी स्वतः एक्झिट घेते.
बरोबर. बरोबर आहे.
आत्तापर्यंत कुठलाच कंटेस्टंट नाही की मला एक्झिट घ्यायची आहे.
असं मग झालं नाही. बरोबर. एक आश्चर्यजनक माघार घेतलेली असं असेल.
हा, माघार नाही म्हणायचं, मी थांबले तिथे, माघार नव्हती ती, मी थांबले की आता एक काय वेगळं प्रायश्चित्त करू, लोक मला स्वीकारतच नाहीये. मी खूप प्रायश्चित्त केलं, मी जेलमध्ये राहिले, सगळं केलं, सगळं छान वागले, चांगलं चांगलं केलं सगळं, पण तरी मला वोट करताना महाराष्ट्राच्या जनतेला प्रश्न पडणार ना की आपण ते वोटिंगचं बटन दाबताना लोक माझा पास्ट आठवणार, काहीही झालं ते आठवणार, इतकं सहजासहजी ते जाणार नाहीये.
येस. बरोबर.
सो ते दिसत होतं कुठेतरी, पण मी जे शोसाठी दिलेले 100% होते, टास्कसाठी मी तोडून घेतलंय स्वतःला, मोडून घेतलंय, रडून घेतलंय, लोकांना एंटरटेन केलंय, शो काही पटीने चालवण्यात माझा हातभार आहे.
येस. बरोबर.
सो तेव्हा असं झालं की जान्हवी तू हे पैसे डिझर्व करतेस. आणि ते काही पैसे चोरीचे नाही आहेत, ते बिग बॉसनी आम्हा सगळ्यांना दिलेले पैसे आहेत.
बरोबर.
6 जणांना उचला, बिग बॉसनी संधी दिली ना तुम्हाला उचलायची, मग त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे.
हां, संधी दिली होती. बरोबर. बरोबर. आणि जेव्हा पॉकेट उघडलं तर तुमचंच नाव निघालं आणि हे नशिबाची गोष्ट आहे की चल.
माझंच नाव ही नशिबाची गोष्ट आहे, ते माझ्या नशिबातच होते पैसे जे मला मिळाले.
बरोबर. बरोबर. तो तुमचा लकीली पॉईंट झाला म्हणजे.
लक पॉइंट झाला.
आता ज्यावेळी आपले तीन जेव्हा कंटेस्टंट झाले फायनलला, तेव्हा तुम्ही कोणाचं नाव म्हणजे तुम्ही मनामध्ये काय ठेवलं असणार की आता कोण असू शकतं तिकडमध्ये तेव्हा?
तेच तिघं
म्हणजे फायनल म्हणजे पूर्ण म्हणजे ट्रॉफी कोण घेऊन जाणार?
फायनलिस्ट टॉप 3. वोटिंगच्या हिशोबाने असं बघायला गेलं तर माहीत होतं सूरजच जाईल, ह्याची पूर्ण कल्पना होती की सूरजच ट्रॉफी उचलेल.
अच्छा. अच्छा. आता एकूण सगळा रिव्ह्यू बघितला तर तुमचे तर खेळ ते एक नंबर खेळ होता, एक्सलंट खेळ होता, त्याच्यात काही नाही.
<laughs>
एक बरोबर आहे, एक कुठेतरी तडजोड व्हायला पाहिजे खेळामध्ये, तरच तो खेळ खेळला मानला जातो.
हो हो, खेळ खेळ
की असं नाही का आपलं खेळायचं मग खेळायचं नाही. तर त्या बाबतीत सगळं बघता तो तर तुम्हाला हिंदीमध्ये जर ऑफर आली तर अशीच ऑफर हिंदीमध्ये आली तर काय करणार?
बिग बॉसची
बिग बॉस असं म्हणजे अंदाज आहे जरा.
नाही, मला टेन्शन येईल खूप, कारण की मराठी बिग बॉस आणि हिंदी बिग बॉस जमीन आसमानचा फरक आहे, खूप मोठा फरक आहे, कठीण आहे.
हां, बरोबर आहे.
मराठीमध्ये ना आपल्याला लिमिटेशन्स असतात, हिंदीमध्ये नो लिमिट्स.
येस. बरोबर.
तिथले कंटेस्टंट सगळ्या लिमिट्स क्रॉस करून जातात, सगळ्या लिमिट्स.
पण तोच नाही, पण असाच खेळ हिंदीमध्येच चालतो थोडाफार मध्ये.
हो,
तर ते मी त्या हिशोबाने मी तुम्हाला असा प्रश्न म्हणजे विचारलं की तुम्हाला आलं तर तुम्ही काय करणार त्याचं असं म्हणजे.
बापरे, मला आता नाही या प्रश्नाचं उत्तर देता येणार खरं तर.
अच्छा.
माहित नाही, कदाचित मला कोणी छान समजवलं की माझा काय फायदा असू शकतो, की मी काय होऊ शकतं मी बिग बॉस हिंदी केलं तर.
हां. बरोबर. येस.
जर असं समजवणारा चांगला व्यक्ती असेल तर मे बी मी करेन.
बरोबर.
माहित नाही मला, मला नाही माहित.
चांगली गोष्ट. आणि आम्ही तर आशा करतो की तुम्हाला हिंदीमध्ये पण जाण्याची संधी मिळावी.
बापरे, एकतर माझ्या मुलाशिवाय मी सत्तर दे.
आम्ही तर बोलतोय कारण की अशीच व्यक्ती आपल्या मराठी मुलीचं काम तिकडे झालंच पाहिजे, असं नाही की भरपूर जण गेलं असं नाही.
हो, मराठी मुलगी जर प्रेझेंट करायची तर मी ताठ मानेने जाईन तिथे.
हां, बस, भले ते खेळ कसा पण असू दे, तसा आपण करू शकतो. तर आता जाता जाता आपल्या ज्या महाराष्ट्राच्या जे आपली जनता आहे, भले तुम्हाला आधी हे केलं आणि आता ऍक्सेप्ट केलंय, तर तुम्ही त्या पद्धती जे आपले प्रेक्षक आहेत तुम्ही काय सांगणार?
नक्की ना. प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलंय, भरभरून वोट पण केलेत मला, पण कुठेतरी त्यांच्या मनात खंतता होती माझ्याविषयी आणि मी त्यांचा राग एक्सेप्ट करते, स्वाभाविक आहे त्यांचा राग, पण मी माफी मागते पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी मला मोठ्या मनाने स्वीकारावी अशी नम्र विनंती आहे आणि तुम्ही नक्कीच माझ्या पुढच्या कामाने मला नक्कीच स्वीकाराल. Thank you.
धन्यवाद.